तरी दुसरा येईल.
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
एका जनार्दनी आमच्या कर्मा जाईल, एका जनार्दनी आमच्या कर्मा जाईल. पिंगळा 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 माधवारे, बोली बोलतो देखा पिंगळा माधवारे, बोली बोलतो देखा पिंगळा माधवारे, बोली बोलतो देखा पिंगळा माधवारे.
हो एका हो एका जनार्दनी आमच्या काय जाईल, एका जनार्दनी आमच्या काय जाईल. पिंगळा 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 माघारे, बोल बोले देखा पिंगळा माघारे, बोल बोले देखा पिंगळा माघारे, बोल बोले देखा पिंगळा माघारे.
पिंगळा बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
अवधा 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 धिंगा अवधा धिंगा, अवधा धिंगा, अवधा धिंगा.
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
बोली बोलत.
वा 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 वा, टाळ्या वाजवा. कसं फ्रेश वाटते ना? हे मजा महाराज कुठंच नाही. जे इथं आहे ना ते कुठंच नाही भेटणार. म्हणून या सप्त्यामध्ये आपण दान केलं पाहिजे. आनंद घ्यायसाठी काही ना काही खर्च करावा लागतो, बरोबर ना? तब्येत दुरुस्त करायची असेल तर दवाखान्यात जर नाही गेले तर तब्येत दुरुस्त होईल का? दवाखान्यात जावं लागेल ना. तसा हा दवाखाना आहे, इथं तब्येत दुरुस्त होते, पण त्याच्यासाठी थोडासा खर्च करावा लागत असतो, बरोबर? आता एकदा मोठ्या प्रेमाने सर्वजण हात वर करा, सर्वजण हात वर करा.